अणदूर येथे विविध धार्मिक उपक्रमांनी संत भगवान बाबांची पुण्यतिथी साजरी. टाळ मृदंगाच्या गजराने अणदूर नगरी दुमदुमली. येथील भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी परमपूज्य हरिभक्त परायण वैकुंठवासी राजयोगी संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रविवार दिनांक 4 रोजी शिवचरित्रकार वाणीभूषण श्री हरिभक्त परायण गुरुदेव महाराज चव्हाण कोपरगावकर यांचे कीर्तन, तर सोमवार दिनांक 5 रोजी श्री हरिभक्त परायण महंत आप्पासाहेब महाराज चौरे, श्री सद्गुरू चंद्रशेखर बाबा संस्थान, श्री चोंडी, तालुका धारूर, जिल्हा बीड कीर्तनकार यांचे काल्याचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जवळपास 50 बालकलाकारांनी टाळ व मृदंगाच्या गजराने अणदूर नगरी दुमदुमून सोडली. यावेळी हरिपाठ कीर्तन साथ प्रशांत महाराज नांदे यांनी त्यांच्या कीर्तनाने उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. कीर्तन कार्यक्रमाच्या सुरुवातीला हरिभक्त परायण राजयोगी संत भगवान बाबा, श्री हरिभक्त परायण संत वामनभाऊ महाराज आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर समस्त समाजबांधव व ग्रामस्थांच्या वतीने श्री हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज चौरे यांचा वैकुंठवासी हरिभक्त परायण भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान करण्यात आला. बुधवार दिनांक 5 जानेवारी रोजी अणदूर गावामधून बालवारकरी समाजबांधव व कीर्तनप्रेमींच्या सहभागाने टाळ व मृदंगासह पालखी मिरवणूकही काढण्यात आली. यावेळी कैलासवासी मोतीराम अंबाजीराव घुगे यांच्या स्मरणार्थ उद्धव मोतीराम घुगे यांच्या वतीने महाप्रसाद देऊन समारोप करण्यात आला व दिनांक 4 व 5 जानेवारी रोजीच्या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा अणदूर येथील समाजबांधव, भगवान बाबा प्रतिष्ठान समितीचे पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
वैकुंठवासी संत श्रेष्ठ सद्गुरू भगवान बाबा यांचा पुण्यतिथीचा कालचा दिवस, ज्या वैकुंठवासी भगवान बाबाने बाबांकडे संत म्हणून न पाहता आदर्श समाज सुधारक म्हणून सुद्धा पाहिलं जातं. कारण फक्त भजन कीर्तनावर अवलंबून न राहता समाजाची व्यवहाराच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं कशी प्रगती होईल अशी वेगळ्या प्रकारची क्रांती भगवान बाबांनी केली. तसं तर ज्ञात्या पुरुषाला परमार्थात आल्यानंतर त्याला व्यवहारही न सांगता कळाला पाहिजे, पण अज्ञानी जीवाला परमार्थ वेगळा आणि व्यवहार वेगळा असे दोन प्रकारची द्विधा मनस्थितीच्या अंतकरणाच्या ठिकाणी असते. म्हणून अगदी सामान्य जीवापर्यंत पोहोचून सद्गुरू भगवान बाबांनी सगळ्या समाजाला भक्ती मार्गाला लावलं. आणि चांगली वाट जर कोणी दाखवीत असेल ना महाराज, चांगला मार्ग दाखवीत असेल ना, तर त्याच्या एवढा उपकार माणसाच्या जीवनामध्ये दुसऱ्या कोणाचा नाही असा त्यानं जाणावा. महाराज वर्णन करतायत बघा. वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार.
वाट दावी त्याच्या पुण्य नाही पार. होती उपकार अगणित अगणित, होती उपकार अगणित अगणित, होती उपकार. होती उपकार.
वाट दावी त्याच्या पुण्य नाही पार, होती उपकार अगणित,
वा.
होती उपकार अगणित.
लक्ष द्या, अगणित पुण्य कुणाचं? ज्यानं वाट दाखवली त्याचं. आणि जे जे माणसं आंधळे झालेले आहेत ना, अशाला वाट दाखवण्याची गरज असते.